Over-The-Counter औषधांचा सुरक्षित वापर. Safe use of over the counter medications. आज सकाळपासूनच सुमनचं डोकं दुखत होतं. ती मेडिकल स्टोअरमध्ये गेली आणि तिने दुकानदाराला सांगितलं, दादा, डोकेदुखीवर एखादं औषध द्या. दुकानदाराने इतर काहीही चौकशी न करता पॅरासिटामॉलची गोळी दिली. सुमननेही कोणताही विचार न करता ती गोळी खाल्ली. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय म्हणजे चिठ्ठीशिवाय जी औषधं मेडिकल स्टोअरमध्ये मिळतात त्यांना OTC म्हणजेच Over-The-Counter औषधं म्हणतात. भारतामध्ये OTC औषधांची विशिष्ट अशी कायदेशीर यादी नाही आणि तरीही कित्येक औषधं सर्रासपणे Over-The-Counter विकली जातात. उदाहरणार्थ ताप, खोकला, सर्दी, ॲलर्जी किंवा गॅसेस झाल्यावर दिली जाणारी औषधं. जोपर्यंत एखाद्या औषधावर प्रिस्क्रिप्शनवर मिळणारं औषध अशी सूचना लिहिली नसेल तोपर्यंत प्रत्येक औषध OTC मानलं जातं. सुमनला याबद्दल माहीत नव्हतं. तिला वाटलं की हे एक किरकोळ औषध आहे, त्यामुळे सुरक्षितच असेल. आणि हो, या औषधाचे काही फायदेही आहेतच. सहज उपलब्ध. ही औषधं कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळतात. लहान मोठ्या आजारात त्यांचा गुणही चांगला येतो. वेळ आणि पैशांची बचत. डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडत नाही, त्यामुळे वेळ आणि पैसा दोन्हींची बचत होते. साठवून ठेवणं सोपं. तुम्ही ही औषधं घरातल्या फर्स्ट एड बॉक्समध्ये किंवा मेडिसिन बॉक्समध्ये ठेवू शकता. आपत्कालीन परिस्थितीत ती कामी येऊ शकतात. पण या औषधांचा अतिवापर किंवा चुकीचा वापर घातक ठरू शकतो. प्रत्येक सहज आणि सोपी गोष्ट नेहमी सुरक्षितच असते असे नाही. म्हणूनच सावध असणे गरजेचे आहे, कारण आपल्याकडून सतत काही ना काही चुका होत असतात. नीट लक्षात न घेता कोणतंही औषध खाणं, योग्य माहितीशिवाय औषध घेणं जीवावर बेतू शकतं. डबल डोस घेणं, वेगवेगळ्या नावांची पण समान घटक असलेली औषधं एकाच वेळी घेणं. उदाहरणार्थ क्रोसिन आणि डोलो या दोन्ही औषधांमध्ये पॅरासिटामॉलच आहे. अंदाजे डोस घेणं, औषध जास्त घेतलं तर नुकसान होऊ शकतं आणि कमी घेतलं तर त्याचा योग्य परिणाम होत नाही किंवा विपरीत परिणाम अथवा साईड इफेक्ट्स होऊ शकतात. ॲलर्जी किंवा रिॲक्शन. काही लोकांना औषधांमधील रंग किंवा त्यात वापरलेल्या केमिकलची ॲलर्जी असू शकते. औषधांची सवय लागणं. वारंवार एकच औषध घेतल्यामुळे शरीर त्या औषधावर अवलंबून राहू लागतं. काही लोक खोकल्यासाठी सतत सिरप वापरतात, त्याची त्यांना सवय लागते. अँटीबायोटिक्सचा चुकीचा वापर.
गरज नसताना अँटीबायोटिक्स घेतल्यामुळे रोगकारक बॅक्टेरिया म्हणजेच जीवाणू अधिक शक्तिशाली होतात आणि औषधांचा प्रभाव कमी दिसू लागतो. थोडक्यात औषधाला रोध म्हणजे रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजेच आजाराचा अनुमान लावून स्वतःच त्यावर औषध घेणं हानिकारक ठरू शकतं. OTC औषधं घेताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. औषधाचं नाव, डोस आणि एक्सपायरी डेट नक्की तपासा. औषध किती वेळा आणि कसं घ्यायचं आहे ते नीट पहा. काही औषधं मुलांना, वयस्कर व्यक्तींना किंवा गरोदर महिलांसाठी सुरक्षित नसतात. म्हणूनच नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्या. तुम्ही आधीपासून एखादं औषध किंवा सप्लिमेंट घेत आहात का ज्याची या औषधासोबत रासायनिक प्रक्रिया होऊ शकते? अशी औषधं सेवन करून गाडी चालवू नका. नॅचरल किंवा हर्बल लिहिलं म्हणजे एखादं औषध पूर्णपणे सुरक्षित आहे याची हमी देता येत नाही. त्यामुळे डोळे झाकून अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. औषध घेऊनही 2 दिवसात आराम मिळाला नाही तर डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे. अँटीबायोटिक्स कधीही OTC घेऊ नका. अर्धवट डोस घेतल्यामुळे किंवा गरज नसताना अँटीबायोटिक्स खाल्ल्यामुळे शरीरात त्या औषधाला रेझिस्टन्स निर्माण होऊ शकतो. घरात वापरली जाणारी काही OTC औषधं: ताप आणि वेदना पॅरासिटामॉल, आयबुप्रोफेन. खोकला आणि सर्दी डेक्स्ट्रोमेथॉर्फिन, ग्वायफेनेसिन. पोटाच्या तक्रारी अँटासिड, ओमेप्राझोल, लोपेरामाइड, सायक्लोपाम. ॲलर्जी आणि शिंकणे सेट्रिझिन, लॉरेटाडिन. त्वचेसाठी निओमायसिन. डोळ्यात किंवा कानात टाकायचे ड्रॉप, मलम आणि विटॅमिन्स. सुमनने काय करायला हवं होतं? औषधाचं नाव, डोस आणि घेण्याची पद्धत तपासायला हवी होती. स्वतःची लक्षणं नीट समजून घ्यायला हवी होती किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने औषध घ्यायला हवं होतं. लक्षात ठेवा, योग्य व्यक्तीने योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी घेतलेलं औषधच योग्य औषध म्हणता येईल. OTC औषधं उपयुक्त आहेत, पण समजून उमजून आणि योग्य माहिती घेऊनच त्यांचा उपयोग केला पाहिजे. पुढच्या वेळी OTC औषध घेण्यापूर्वी विचार करा. तुम्ही सुमनसारखी चूक तर करत नाही ना? सावध रहा. स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवा.